माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला Ganesh जयंती आहे. या महिन्यातील बाप्पाच्या जयंतीला माघी गणेश जयंती म्हणतात. विघ्नहर्ता श्री Ganesh आंच्या भक्तासाठी अत्यंत शुभ दिवस आहे. या दिवशी Ganpati ची विधिपूर्वक Puja केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
Ganpati हा 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती आहे. Ganpati च्या पूजनाने आपल्या मनाची एकाग्रता वाढते आणि हाती घेतलेले आपले कार्य पूर्णत्वास नेण्यास मदत मिळते.
वर्षातील 365 दिवसामध्ये कुठलेही शुभ कार्य करायचे असेल तर प्रथम आपण Ganpati बाप्पाचे नाव घेऊन त्यांची Puja करूनच कामाला सुरुवात करतो. कारण श्री Ganesh आची आराधना केल्याने त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. त्यामुळे आपले कुठलेही कार्य हे अडथळ्याशिवाय पूर्ण होते. Ganesh जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी Ganpati बाप्पाची विधिवत Puja केल्याने त्याचे फळ आपल्याला सहस्त्रपटीने जास्त मिळते. Ganpati बाप्पाला दुर्वा ह्या खूप प्रिय आहेत आणि Ganpati बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वा वाहिल्याशिवाय Ganpati बाप्पाची Puja ही अपूर्णच राहते. Ganesh पूजनाशिवाय शुभ कार्य हे अपूर्ण राहते, म्हणून पूजेत दुर्वा अर्पण करणे अनिवार्य ठरते. Ganpati ला दुर्वा अर्पण करणे विशेष शुभ मानले जाते असे शास्त्रात सांगितले आहे. एवढेच नाही तर असे मानले जाते की Ganpati ला अर्पण केलेली दुर्वा विशेष फायदेशीर असते. त्यापासून केलेले काही उपाय आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणू शकतात. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती आहे. त्यानिमित्त आपण काय उपाय करू शकतो, आपण Ganpati बाप्पाची सेवा कशी करू शकतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. जे भक्त Ganesh जयंतीला Ganesh आची विधिवत Puja करतात त्या भक्तांचे प्रत्येक संकटातून रक्षण होते अशी श्रद्धा आहे. श्री Ganesh आला प्रसन्न केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती नांदते. यावेळेस 13 फेब्रुवारी रोजी मंगळवार आहे, त्यामुळे या Ganesh जयंतीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. तर माघी गणेश जयंतीची Puja कशी करायची तो व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ती तुम्ही तिथे जाऊन व्हिडिओ तुम्ही तो बघू शकता. तर माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला दुर्वांचे काय उपाय करायचे आहे. दुर्वा वाहताना त्या नेहमी अथर्वशीर्ष किंवा Ganesh मंत्राने मंत्रित करूनच वाहायला हव्या, कारण की आपण जेव्हा अथर्वशीर्ष आणि Ganesh मंत्र म्हणतो तेव्हा त्या दुर्वामध्ये देवाचा स्पर्श होऊन त्यांचे सानिध्य लाभून त्यातही प्रसादत्व उतरते आणि आपण जे काही उपाय करणार आहोत दुर्वाचे त्यामध्ये आपल्याला फलप्राप्ती होते. तर Ganpati ला अर्पण केलेली दुर्वा अधिक पवित्र मानली जाते आणि ती निर्माल्य म्हणून समुद्रात किंवा वाहत्या पाण्यात टाकण्याऐवजी कुंडीत खत म्हणून देखील आपल्याला वापरता येईल. उलट तसे करणे योग्य ठरते. एखाद्या अपवित्र ठिकाणी दुर्वा टाकणे चुकीचे ठरते. दुर्वांना पाय लागणार नाही अशा ठिकाणीच, म्हणजे त्यासाठी आपली घरातील कुंडी जे झाडांची जागा असेल तीच योग्य राहील. असे केल्यामुळे Ganpati बाप्पाचा दुर्वारूपी आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी करता राहील. जेव्हा आपण Ganpati बाप्पासाठी दुर्वा तोडतो तेव्हा लक्षात ठेवायचे आहे की दुर्वा ह्या त्रिदलच असाव्या, नाहीतर गवत आणि दुर्वामध्ये काहीही फरक राहणार नाही. त्यामुळेच नेहमी करता आपण दुर्वा ह्या निवडूनच नंतर Ganpati बाप्पाला अर्पण करतो. दुर्वाचा वापर झाल्यावरच्या नंतर त्यातील काही भाग हा आपल्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये ठेवायचा आहे, ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो तिथे. त्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी येत नाही. जर वारंवार कर्ज होत असेल आणि त्यातून सुटका होणे कठीण होत असेल तर Ganesh आला अर्पण केलेली दुर्वा घरच्या Ganpati च्या चरणी लावून श्रद्धेने मस्तकी लावावी. बाप्पाला आपली अडचण सांगावी, प्रार्थना करावी आणि श्रद्धेने आपल्या पर्समध्ये ठेवावे. यामुळे आर्थिक अडचणीतून मार्ग मिळतो, हा भक्तांचा अनुभव आहे. अनावश्यक ठिकाणी पैसे खर्च होत असतील तर वाहून झालेल्या दुर्वा दुसऱ्या दिवशी लाल कागदात गुंडाळून पर्समध्ये ठेवाव्या. या उपायाने आर्थिक फायदा होईल आणि पैसा अनावश्यक गोष्टीमध्ये वाया जाणार नाही. असे मानले जाते की दुर्वा संपत्ती आणि समृद्धी आकर्षित करते. रोजच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा लावावा आणि त्यात Ganpati ला अर्पण केलेली दुर्वा दुसऱ्या दिवशी निरंजनात ठेवावे. दुर्वा आणि तूप यांचे मिश्रण सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी शुभ मानले जाते. हा उपाय संपत्ती आणि समृद्धीच्या दृष्टीने करावा. का कामामध्ये दीर्घ काळापासून यश येत नसेल तर दुर्वा ह्या कुंखामध्ये बुडवाव्या आणि याचा तिलक Ganpati बाप्पाच्या कपाळावर लावावा आणि आपल्यालाही लावून घ्यावा. असे केल्यामुळे आपल्या कामामध्ये जे काही अडचणी येत असतील, बिघडलेले काम पूर्ण होत नसेल तर ते काम पूर्ण होऊ लागते आणि आनंद टिकून राहतो. असे मानले जाते की यज्ञ याग केल्यामुळे घरात सकारात्मकता टिकून राहते. तुमच्या घरात देखील अग्निहोत्र केले जात असेल तर त्यात बाप्पाच्या प्रासादिक दुर्वा टाकाव्या. असे केल्यामुळे घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहते. बाप्पाला दुर्वा वाहताना त्या निवडून वाहाव्यात आणि त्याची रचना मूर्तीच्या सभोवताल गोलाकार अशी करावी आणि बाप्पांना हात जोडून प्रार्थना करावी. आपली आर्थिक स्थैर्य आणि समृद्धीची संपत्तीची इच्छा व्यक्त करावी. आपल्या आर्थिक अडचणीवर मात करण्यासाठी भगवान Ganesh आचे आशीर्वाद मागावे. असे केल्यामुळे घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. तर हे सर्व उपाय ज्योतिषशास्त्रावरती आधारित आहे. माघी जयंतीच्या निमित्त अजूनही आपण काही उपाय करू शकतो. Ganpati बाप्पाला मोदक आणि लाडू खूप जास्त प्रिय आहेत. या दिवशी लाडूंसोबत दुर्वा अर्पण केल्यानेही बाप्पा आपल्याला खूप लवकर प्रसन्न होतात. तर या दिवशी आपल्याला तिळापासून बनवलेले मोदक यांचा प्रसाद Ganpati बाप्पाला द्यायचा आहे, कारण की ही तीलकुंद चतुर्थी देखील आहे. याला तीलकुंद चतुर्थी, vinayakchaturthi देखील म्हणतात. तर बाप्पा प्रसन्न झाल्याच्या नंतर प्रत्येक भक्तांवरती बाप्पांची कृपा आशीर्वाद नेहमी करता राहतो. यासोबतच सुख समृद्धी म्हणजे धन, कीर्ती आणि समृद्धी घरामध्ये आणते. तर आपल्या शास्त्रामध्ये दानाला खूप जास्त महत्त्व आहे. Ganpati ची कृपा मिळवण्यासाठी Ganesh चतुर्थीच्या दिवशी तांदळात मिसळलेली हिरवी मूग डाळ आपण दान करू शकतो किंवा आपल्याला जर का शक्य झालं तर Ganesh जयंतीच्या दिवशी हत्तीला हिरवा चारा खाऊ घातल्याने ज्योतिषशास्त्रानुसार Ganpati बाप्पा त्यांच्यावर लवकर प्रसन्न होतात आणि त्रासलेल्या व्यक्तीला कर्जातून मुक्तता मिळते. Ganesh चतुर्थीच्या दिवशी हिरव्या वस्तूचे दान अवश्य करावे. असे सांगितले जाते की बुध ग्रहाची स्तुती शुभ होते आणि रखडलेले कामं पूर्ण होतात. ज्योतिषशास्त्रानुसार Ganesh जयंतीच्या दिवशी अन्न, वस्त्र आणि धान्य एखाद्या गरजू व्यक्तीला, जे गरीब आहेत त्यांना खरंच गरज आहे अशा व्यक्तींना जर का आपण दान केलं तर त्याचं फळ आपल्याला खूप जास्त मिळते आणि Ganpati बाप्पाची कृपा आपल्यावरती सदैव राहते. हे सर्व उपाय जे मी तुम्हाला सांगितले आहेत हे सर्व ज्योतिषशास्त्रावरती आधारित आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.